Hello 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 hello.
आपल्याला व्यवस्थित आहे ना?
चे वरिष्ठ अधिकारी आणि आम्ही शिरूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार असे मिळून अ, पोलीस स्टेशन शिरूर कासार येथे दाखल गुन्ह्यामध्ये झापेवाडी येथील अ, वस्तीवर छापा मारून त्यामध्ये वन्य प्राण्यांना पकडण्यासाठी अ, जे वेगवेगळ्या प्रकारचे जाळे आहेत ते अ, जाळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि अ, पुढील आता आम्ही अ, फॉरेस्ट ऑफिस त्याच्यामध्ये पंचनामा करणार आहे आणि पुढील आम्ही त्याच्यामध्ये तपास करणार आहोत.
सर, सतीश उर्फ खोक्या भोसल्याच्या घराची झाडाझडी केली, त्याच्या घरी काय सापडलं का?
अगदी अगदी बरोबर, त्यांच्या त्याच्या घरामधूनच आम्हाला काही वस्तू सापडलेल्या आहेत, त्या पंचनाम्यामध्ये आम्ही नमूद केलेल्या आहेत.
नेमकं कोणत्या वस्तू आहेत सांगतात का?
अ, वन्यजीवांना पकडण्यासाठी जाळी आहेत त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची आणि अ, काही वन्य प्राण्यांचे वाळलेलं मांस मांसाचे काही तुकडे आहेत, ते पुढील तपासणीसाठी वन विभागाने ताब्यात घेतलेले आहेत.
सर, काय अंमली पदार्थ सापडले गांजासारखे वगैरे?
आणि अजून ते तपासणीनंतरच आमच्या लक्षात येईल.
काही प्राण्यांचे अवशेष आढळून आलेले आहेत. तसेच वा प्राणी पकडण्यासाठी विविध प्रकारचे जाळे, तसेच काही गोष्टी सत्तूर वगैरे असे काही प्रकार, हत्यार वगैरे सापडलेले आहेत. ते सगळे आम्ही सीज केलेले आहेत. तर ते पंचनाम्यामध्ये करून आम्ही पुढची कारवाई करणार आहोत. आणि जे आम्हाला मांस वगैरे ज्या सापडलेले आहेत, त्या वस्तू ज्या प्राण्यांचे अवशेष जे मिळालेले आहेत ते आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवून त्याच्यावरचं पुढे येईल त्यानुसार कारवाई करणार आहोत.
तर तो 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 अहवाल कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे?
सर, आता ते पाठवल्यानंतर तिथून आम्ही लवकरात लवकर तो पाठपुरावा करून अहवाल प्राप्त करून घेणार आहोत.
ते अंदाजे किती दिवसापूर्वी प्राण्याची शिकार केलेली असावी त्यावरून असं निदर्शनात येत आहे आपल्या?
अंदाजे नाही सांगता येणार, कारण ते वाळवलेलं मांस होतं. साधारणतः तरी एक महिनाभरापूर्वीचं असू शकते, परंतु आता ते कोणत्या प्राण्याचे आम्ही आता नाही सांगू शकणार, कारण ते वाळवलेलं मांस असल्यामुळे ते आम्हाला डिफाईन नाही करता येणार की ते कशा प्रकारचे काय.
असल्याची बातमी कळाली. त्या अनुषंगाने आम्ही आज इथं छापा टाकला आहे. त्या छाप्यामध्ये आम्हाला त्या अ, विविध प्रकारचे वन्य प्राण्यांचे मांस सापडले, तसंच त्याला पकडण्यासाठी जाळे सापळे सापडले तर आणि त्याच अनुषंगाने आज अ, इतरत्र अ, अ, त्याच अ, अ, काही अ, अतिक्रमणधारक जे आहेत हं, त्याचं आम्ही आता अतिक्रमण काढत आहोत.
हो, thank you. Sir, तुमचा काय परिचय?
मी विभागीय वनाधिकारी बीड.
हो.